Sangli महानगरपालिकेमधील वीज बिल घोटाळ्याच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. महापालिकेतील जे पथदिवे होते आणि याची जी विजेची बिलं होती, ह्या बिलाचा धनादेश हा महापालिकेकडून काढल्यानंतर काही खाजगी व्यक्ती आणि संस्था यांच्या फर्मची बिलं भरली जात होती आणि हा प्रकार 2019पासून सुरू होता. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक ह्याच्यावरचा प्रश्न आहे की वीज बिल गैरव्यवहार प्रकरणी SIT नेमून चौकशी करण्याचे आदेश असताना चौकशी केली गेली नाही अशी माहिती आहे. त्याबाबत चौकशी न करण्याचे कारण काय आणि या हलगर्जीपणावर काय कारवाई होणार आहे का? SITचे अधिकारी या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहेत का? प्रश्न क्रमांक 2, या प्रकरणात महापालिकेचे संबंधित विभागाचे अधिकारी दोषी असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई का करण्यात आली नाही? महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी वरवरचे चौकशीचे सोंग करून लेखा परीक्षणाकडे बोट दाखवून वेळ काढूपणा केलेला आहे. मात्र हे प्रकरण सांगली वीज मंडळाचे तात्कालीन कार्यकारी अभियंता श्री इदाते यांच्या जागृतपणामुळे उघडकीस आलेले आहे. तर या संदर्भामध्ये ह्या जे जबाबदारी आहेत त्यांच्यावरती आपण गुन्हे दाखल करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे की या SITमध्ये जो चौकशी अधिकारी म्हणून ज्याची आपण नेमणूक केलेली होती वैभव साबळे, तर हे महापालिकेचे उपायुक्त होते आणि हेच लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांना निलंबित केलेलं आहे. मग आर्थिक घोटाळा करणाऱ्यालाच आपण SITमध्ये या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरं असं की पूर्वीचे जे आयुक्त होते शुभम गुप्ता, हे बांधकाम परवाना देण्यासाठी प्रत्येक प्लॉट मागं 25,000 घेत होते आणि त्याच प्रकरणामध्ये निलंबित उपायुक्त विजय साबळे यांना अँटी करप्शननं पकडलेलं होतं आणि मग आपण उपायुक्त शुभम गुप्ता यांना या ठिकाणी सहआरोपी करणार का आणि किती महिन्यामध्ये या प्रकरणाच्या संदर्भामध्ये अंतिम आपण कारवाई करणार?
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सदाभाऊ खोत यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. हे खरं आहे की सांगली महानगरपालिकेमध्ये पथदिव्यांच्या वीज बिलापोटी महावितरणला 9,88,66,133 इतक्या रुपयाचा धनादेश दिला, जेव्हा की बिल मात्र महानगरपालिकेचं प्रत्यक्षात 8,85,70,000 एवढंच होतं आणि याच्यातलं जवळजवळ 1,29,95,000ची रक्कम ही खाजगी ग्राहकांच्या वीज बिलापोटी त्या ठिकाणी भरण्यात आली. या संदर्भात SIT नेमण्यात आली. सगळ्यात प्रथम गुन्हा जो अपराध जो दाखल करण्यात आला तो 21/11/2020ला त्या ठिकाणी अपराध दाखल करण्यात आला. एकूण 11 आरोपी त्या ठिकाणी निश्चित देखील करण्यात आले. नंतर हळूहळू सदर गुन्ह्याचा तपास CRPC 173(8) प्रमाणे SITच्या माध्यमातून करण्यात आला आणि मोठी व्याप्ती असल्यामुळं सर्व संबंधित कार्यालयातून माहिती संकलन करणे, फॉरेन्सिक ऑडिट इत्यादी विस्तृत स्वरूपाचे काम असल्याने त्याला थोडा मधात कालावधी लागला. आणि आपण जे सांगितलं तेही बरोबर आहे की SIT 3 लोकांची त्या ठिकाणी नेमण्यात आली होती. एक त्याच्यामध्ये EOWचे PI नियुक्त करण्यात आले होते, एक चार्टर्ड अकाउंटंट त्या ठिकाणी नेमण्यात आले होते आणि त्याच्यानंतर एक डेप्टी कमिशनर जे आपण सांगितलं की वैभव साबळे हे देखील नेमण्यात आले होते. परंतु मधातल्या काळामध्ये ते स्वतः डेप्टी कमिशनरच हे ACBच्या जाळ्यात अडकले, त्याच्यामुळं मग हे SITच्या चौकशीला दरम्यानच्या काळात थोडा वेळ लागला. परंतु सदर प्रकरण गंभीर असल्यामुळे त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहे आणि 1 महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी संपूर्ण अहवाल मागवून जे जे दोषी असतील त्यांच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. दुसरं आपण सांगितलं की शुभम गुप्ता हे जे त्या ठिकाणचे कमिशनर होते हे देखील वैभव साबळे यांच्या प्रकरणामध्ये सामील आहेत. हे जे आपलं म्हणणं आहे, निश्चितपणे ह्या प्रकरणाची देखील सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल. प्रसादजी लाड यांनी उपस्थित केल्याप्रमाणे त्या ठिकाणी SIT नेमण्यात आलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मुख्य लेखाधिकारी महानगरपालिका सांगली यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आणि जवळजवळ असं लक्षात आलं की 18,000 खाजगी ग्राहकांचे त्या ठिकाणी बिल भरण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे थोडा प्रोसिजरला वेळ लागला, परंतु आता लवकरात लवकर ही कारवाई करून जे जे संबंधित अधिकारी त्या ठिकाणी कारण याच्यामध्ये मुख्य आरोपी ज्याला करण्यात आला तो कंत्राटी एक कर्मचारी आणि तो देखील शिपाई आहे, त्याच्यामुळं हे मूळ याचं कुठपर्यंत आहे याचं तपासण्यात येईल आणि महानगरपालिकेतले जे जे अधिकारी किंवा बँकमधले काही अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असते तर त्यांच्यावर देखील सर्व आरोपींवर कारवाई करण्यात येईल.
परिणय फुके.
सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी जी या ठिकाणी मागणी केली आहे, हे खरं आहे की वैभव साबळे जे SITचे सदस्य होते ते त्या ठिकाणी अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये त्या ठिकाणी सापडले आणि त्यांचा जो संबंध होता ते ज्या प्रकरणामध्ये सापडले त्या प्रकरणाचा संबंध हा त्या ठिकाणचे कमिशनर शुभम गुप्ता यांच्याशी असल्याची माहिती सन्मान्य सदाभाऊ खोत, सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी दिलेली आहे. याची संपूर्ण चौकशी करून जर का त्याच्यामध्ये शुभम गुप्ता हे दोषी आढळले तर निश्चितपणे त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल.